तर रामराम मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जीवा आणि नंदिनी यांचे घटस्फोटाचे पेपर शेवटी मानिनीच्या हातात पडलेच, पण पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आजचा भाग सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजचा धमाकेदार भागाला सुरुवात करूया. तर होतं काय मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीलाच मानिनी आणि नंदिनी बोलत असतात. नंदिनी पिहूबद्दल काळजीमध्ये असते आणि ती म्हणते की पिहू आपली एक चांगल्या घरामध्ये आहे, तिने आपण तिची इतकी काळजी घेतो की मनात जे काय चालू आहे तिने आपल्याला सांगायला हरकत नाही. माझ्या ओळखीचा एक एन जी ओ आहे जो की रस्त्यावरच्या मुलांसाठी काम करतो. ज्या मुलांची काळजी घ्यायला कोणीही नसतं ती मुलं बाहेरून धीर दिसतात, मात्र आतून पार कोरमडलेली असतात. आणि मग तिचं हे ऐकल्यानंतर मात्र नं मानिनी नंदिनीचं कौतुक करत म्हणते, तुम्ही फारच छान काम करताय आणि मला सुद्धा ह्या मुलांसाठी करता येईल का, डोनेशन वगैरे देता येईल का ते प्लीज सांग. मग नंदिनी पण खुश होते, ती म्हणते नक्कीच तुम्ही डोनेशन देऊ शकता, आपण काय करू लगेच डोनेशन फॉर्म भरून घेऊ, मग बघू आपण तुम्ही कोणत्या स्वरूपात डोनेशन द्यायचं ते. मग नंदिनी लगेच सविताला बोलवते आणि माझ्या बेडरूममध्ये जा आणि टेबलावर एक आनंद निवास लिहिलेली फाईल ठेवली आहे ती घेऊन ये असं सांगितल्यानंतर सविता जाते आणि त्यावेळेस जीवा कोणाशी तरी फोनवर बोलत असतो आणि तो बाहेर पडतो. सविता मात्र ती फाईल घेते आणि त्या फाईलच्या खाली आपल्याला दिसतं की घटस्फोटाचे पेपर आहेत. सविता मात्र पूर्ण पेपर सकट ती फाईल उचलते आणि डायरेक्ट आणून देते मानिनीकडे. मानिनीकडे आणून दिल्यानंतर मानिनी हळूहळू एक फाईलचा पेपर चेक करायला लागते, पण तिला काय तो डोनेशन फॉर्म सापडत नाही. ती नंदिनीला म्हणते की माझी मदत करायला ये. नंदिनी म्हणते की दोन मिनिटच आले, हे कडीवर फोडणी टाकते आणि आलेच. तोपर्यंत होतं काय मंडळी, त्या फोडणीच्या वासाने मानिनीला येते शिंक आणि शिंक आल्यानंतर तिच्याकडे सगळी फाईल खाली पडते आणि फाईल खाली पडल्यानंतर सगळे डॉक्युमेंट इकडे तिकडे पडतात आणि तेवढ्याच जीवासह तिथं आला असतो आणि त्याला ते डॉक्युमेंट सापडतात. म्हणजे बरं झालं जीवा त्या हाती ते डॉक्युमेंट सापडले. जीवा ते डॉक्युमेंट घेतो आणि लपून ठेवतो आणि नंदिनीला इशाऱ्याने सांगतो की रूममध्ये ये. आणि मग नंदिनी लगेच रूममध्ये जाते. आणि इकडं होतं काय मित्रांनो, तोपर्यंत पार्थ सुद्धा ना काव्याच्या आठवणीने एकदम व्याकुळ झाला असतो. त्याला जिकडे तिकडे काव्य दिसत असते. तो म्हणतो आता काव्याच्या आठवणीत तर मोकळं व्हायचं असेल तर आपल्याला आईला सांगावंच लागेल आणि एकटं राहायची सवय करून घ्यावाच लागेल. आणि काव्य इथं नाही तर हा मौका चांगला आहे, मी आईशी लगेच जाऊन बोलतो. म्हणून तो बाहेर येतो आणि मानिनीशी बोलायला प्रयत्न करतो की आई मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मग ती म्हणते बोल ना. मग हळूहळू तो बोलायचा प्रयत्न करतो पण त्याला काय पूर्णपणे बोलता येत नाही. आणि तो एवढा सिरियस बघून त्याला आईच विचारते की तो एवढा सिरियस काय आहे, तुला काव्याची आठवण येते का? कारण तो काव्य म्हणत असतो ना, आणि काव्याची आठवण येते का असं म्हटल्यानंतर ती त्याची मजा घ्यायला लागते की बाबा तू मागच्या वेळी डिलिव्हरी बॉय म्हणून गेला होता, यावेळेस तू काय कर प्लंबर वगैरे म्हणून जा, असं म्हणत ती हसायला लागते. मात्र तो म्हणतो आई मी खूप सिरियस आहे, मला तुझ्याशी खूप सिरियस बोलायचं आहे, तू माझ्या रूममध्ये चल. मग तो रूममध्ये आईला घेऊन जातो आणि तिकडनं मग ते रम्या, मग रम्या लगेच म्हणते हा काय महत्त्व सांगणार आहे, आपण जाऊन ऐकायला पाहिजे.
मग पार्थ आणि मानिनी रूममध्ये जातात आणि तिथे आणि तिथे पार्थ मानिनीला सगळं सांगायला लागतो की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि काव्याने मी असं काही ठरवलं आहे. आणि तो बोलणार पुढे तेवढ्याच मानिनी लक्ष जातं फ्रेमकडे. तिथे फ्रेम ठेवली असायची पार्थ आणि काव्याची, ती लग्नाची फ्रेम तिथे मिसिंग असते. मग ती त्याला विचारते फ्रेमवर कुठे गेली. तोपर्यंत रम्या बाहेर विचार करते की ह्याने जर सगळं घटस्फोटात सांगितलं आत्ताच तर आपल्या फायद्याचं नाही आहे आणि याला कसंही करून रोखलं पाहिजे. म्हणून ते काय करते, पार्थ पुन्हा सांगायला जातो मानिनीला, तोपर्यंत ती बाहेर ना पडल्याचं नाटक करत आहे आणि तिचा आवाज ऐकून पार्थ आणि मानिनी बाहेर येतात आणि तिला मग बेडरूममध्ये घेऊन जातो पार्थ आणि तिच्या पायाला औषध लावायला लागतो. मात्र रम्या फार खुश होते. ती म्हणते कुठलं कुठलंही व्रत न करता मला एवढं भारी सुख भेटतंय. आणि तिकडे मात्र जीवा आणि नंदीच्या रूममध्ये जीवा भयंकर चिडला असतो आणि तो म्हणतो ह्या सविताला कामावरच काढून टाकलं पाहिजे, कारण तिने ना काय केलं, आपल्या घटस्फोटाचे पेपरसुद्धा घेऊन गेली होती बाहेर आणि ते जर आईच्या हातामध्ये पडले असते तर आपण जीवा जीवनातूनच उठलो असतो, असतो तो भयंकर चिडला असतो. मात्र नंदिनी म्हणते की तिची काहीच चूक नाही, हे पेपर ना मीच ठेवले तिथे. आणि ती आणि जीवाचं मग भांडणं सुरू होतं. खऱ्या नवरा बायकोसारखं ते भांडायला लागतात. म्हणजे ही म्हणते की तू माझ्याकडे काहीच करत नाही, तू नुसता उभा असतो खिशात हात घालून नवऱ्यासारखा. तो म्हणतो विसरली का मी तुझ्यासाठी पाणीपुरी स्टॉल टाकला होता, तुझ्यासाठी सँडविच केलं होतं वगैरे वगैरे. मग ही पण सांगायला लागते मी पण तुझ्यासाठी बरंच काही केलं, तो म्हणतो मी बरंच काही केलं. म्हणजे लिटरली यांचे भांडणं सुरू होतात मित्रांनो. आणि इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. आता रम्याने पार्थला का सांगू दिलं नाही हे आपल्याला येता येणाऱ्या भागात कळेल, पण त्याच्या अगोदर जर पिहूने सांगितलं नंदिनीला की रम्या किंवा तिच्या आईने काय केलं होतं तर मालिकेत खूप मोठा धमाका घडेल. पण उद्याचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं कमेंट करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या धमाकेदार भागामध्ये, तोपर्यंत राम राम.